रेसिपी पाहण्याआधी चॅनेलला सबस्क्राईब आणि लाईक करा. तर आज आपण इथे एकदम पौष्टिक असा मेथीचा लाडू पाहणार आहोत. तर हा लाडू थंडीमध्येच खाल्ला जातो. तर हा लाडू आपली कंबरदुखी, सांधेदुखी यावर एकदमच रामबाण उपाय आहे. जर सकाळच्या वेळी एक लाडू तुम्ही खाल्ला तर दिवसभर थकवा अजिबात नाही जाणवणार. तर मी तुम्हाला इथे एक लाडू तोडून दाखवते. तर तुम्ही पाहू शकता एकदमच खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारा एकदम मस्त असा मेथीचा लाडू आपण इथे पाहणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. कढई गरम झाल्यानंतर इथे शंभर ग्रॅम मिनी मेथी घेतली आहे. तर ही मेथी एक ते दोन मिनिटांसाठी बारीक गॅसवरती इथे मस्त अशी भाजून घ्यायची आहे. तर इथे मस्त अशी मेथी आपली भाजून झाली आहे. तर हिला थंड करायला ठेवायचं आहे. मेथी थंड होईपर्यंत आपण इथे तूप गरम करून घेऊया. तर इथे मी साजूक तूप घेतलं आहे आणि हे तूप इथे मी दोनशे ग्राम घेत आहे, कारण मेथीचे दाणे आपले शंभर ग्रॅम आहे, तर त्यासाठी इथे तूप आपल्याला दोनशे ग्राम लागणार आहे. तर हे तूप व्यवस्थित वितळून घ्यायचं आहे. तर तूप इथे मस्त वितळलं आहे आणि मेथीचे दाणेसुद्धा आपले मस्त थंड झाले आहे. तर मिक्सरमध्ये याची व्यवस्थित वाटून बारीक पावडर बनवून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशी मेथीची पावडर आपली तयार झाली आहे. तर या पद्धतीने इथे काढून घ्यायची आहे. तशी इथे मी रवाळ अशीच मेथीची पावडर बनवून घेतली आहे, एकदम पण अशी बारीक नाही करून घेतली आहे. तुम्हाला जर एकदम बारीक करायची असेल तर तुम्ही इथे करू शकता. तर ही पूर्णपणे व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता रवाळ अशी मस्त मेथीची पावडर आपली तयार झाली आहे. तर आपण आता इथे तूप घेऊया. तर तूप एकदम असं घालायचं नाही आहे, थोडंसं तूप घालायचं आणि या पद्धतीने चमच्याने फिरवायचं आहे. तर राहिलेलं सर्व तूप इथे मी घालत आहे मेथीच्या पावडरमध्ये आणि व्यवस्थित हे सर्व तुपात मेथीची पावडर मिक्स करून घ्यायची आहे या पद्धतीने.
तर आता ही मेथीची पावडर आपण इथे चार दिवस किंवा पाच दिवस किंवा दोन दिवस अशी भिजत ठेवू शकतो. पण आता माझ्याकडे जास्त टाईम नाही आहे, तर मी ही पावडर दोन दिवसासाठीच भिजत ठेवणार आहे आणि दोन दिवसांनी हिचा वापर करणार आहे. तर इथे आपली मेथीची पावडर कशी भिजवायची आहे ती पाहून झाली आहे. तर परत इथे कढई गरम झाली आहे. तर इथे मी एक चम्मच तूप घेतलं आहे आणि ह्या शंभर ग्रॅम इथे मी मखाण्या घेतल्या आहेत. ह्यासुद्धा आपण इथे व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आणि गॅस बारीकच ठेवायचा आहे. तर जास्त टाईम लागत नाही मखाण्या भाजायला, एक ते दोन मिनिटात इथे व्यवस्थित मखाण्या भाजून झाल्या आहे. तर परत इथे एक चम्मच तूप घ्यायचं आहे. तर इथे मी शंभर ग्रॅम अक्रोड घेतले आहेत, ते सुद्धा इथे मस्त असे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर कढई तीच घ्यायची आहे, दुसरी कढई घ्यायची गरज नाही आहे इथे. तर इथे अक्रोडसुद्धा आपले मस्त असे लालसर भाजून झाले आहेत, तर काढून घेऊया. तर इथे आधीच तूप आहे, तर इथे मी शंभर ग्रॅम काजू घेतले आहेत. काजूसुद्धा आपण इथे मस्त असे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर इथे काजूसुद्धा मस्त असे लालसर आपले भाजून झाले आहे, तर काढून घेऊया. त्यानंतर इथे परत शंभर ग्रॅम मी बदाम घेतले आहेत, ते सुद्धा इथे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे एक चम्मच तूप घेतले आहे, तर व्यवस्थित तुपामध्ये हे बदाम इथे भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता लालसर मस्त असे आपले बदाम भाजून झाले आहे, तर काढून घेतले. त्यानंतर इथे पन्नास ग्रॅम पिस्ता घेतला आहे. पिस्तासुद्धा आपण इथे एक, एक ते दोन मिनिटासाठी मस्त भाजून घ्यायचा आहे. पिस्तासुद्धा आपला मस्त भाजून झाला आहे. तर इथे मी शंभर ग्रॅम खसखस घेतली आहे. खसखससुद्धा आपण इथे एक ते दोन मिनिटासाठी मस्त बारीक गॅसवर भाजून घ्यायची आहे लालसर होईपर्यंत. तर इथे आपली खसखस मस्त अशी भाजून झाली आहे, तर काढून घेऊया.
त्यानंतर परत इथे तूप घ्यायचं आहे. तर इथे मी दीड चम्मच तूप घेतलं आहे. तर इथे तूप आपलं मस्त वितळलं आहे. तर इथे आपण डिंक घेतली आहे. तर ही डिंक इथे मी शंभर ग्रॅम घेतली आहे आणि ही डिंक बारीक असल्यामुळं मी सर्व इथे कढाईत घातली आहे. पण जर मोठी डिंक असेल तर तुम्ही इथे थोडी थोडी घालून या पद्धतीने भाजून घ्या, नाहीतर डिंक आपली कच्ची राहू शकते. तर तुम्ही इथे पाहू शकता मस्त अशी डिंक आपली फुगली आहे आणि मस्त भाजली गेली आहे. तर डिंक भाजायला म्हणजे व्यवस्थित तळायला पाच मिनटं लागतात बारीक गॅसवरती. तर इथे मी हलीम घेतलं आहे शंभर ग्रॅम. तर हे सुद्धा इथे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आणि हलीम भाजायला सुद्धा एक ते दोन मिनटंच लागतात, जास्त टाईम नाही लागत आणि गॅस बारीकच ठेवायचा आहे. त्यानंतर इथे मी खारीक पावडर घेतली आहे. तर ही खारीक पावडर इथे मी पाव किलो घेतली आहे आणि गॅस बारीकच असला पाहिजे. त्यानंतर इथे एक चम्मच तूप घेतलं आहे. एक ते दोन मिनिटांसाठी ही खारीक पावडर मस्त अशी इथे भाजून घ्यायची आहे. तर इथे मस्त अशी लालसर खारीक पावडर आपली भाजून झाली आहे. त्यानंतर परत इथे मी तूप घेत आहे. तर इथे मी दोन चम्मच तूप घेतलं आहे आणि तूप मस्त असं गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे एक वाटी नाचणीचं पीठ घेतलं आहे. एक वाटीच म्हणजे शंभर ग्रॅम नाचणीचं पीठ घेतलं आहे. तर हे पीठ मस्त लालसर असं भाजून घ्यायचं आहे. तर इथे एक ते दोन मिनिटात मस्त असं आपलं पीठ भाजून झालं आहे, तर काढून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे परत मी तूप घेत आहे. तर इथे मी दोन चम्मच तूप घेतलं आहे. तूप गरम झाल्यानंतर इथे दोन वाटी गव्हाचं पीठ घेत आहे. दोन वाटी गव्हाचं पीठ म्हणजेच इथे दोनशे ग्राम गव्हाचं पीठ घेतलं आहे. तर हे पीठ व्यवस्थित लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर हे पीठ भाजताना तीन ते चार मिनटं लागतात बारीक गॅसवरती. तर तुम्ही पाहू शकता एकदम लालसर असं मस्त गव्हाचं पीठ आपलं भाजून झालं आहे. तर काढून घेऊया. तर दोन्ही पीठ व्यवस्थित इथे मिक्स करून घ्यायचं आहे. तर परत आपण इथे आता एक चम्मच तूप घ्यायचं आहे.
तूप गरम झाल्यानंतर इथे मी मार्केटमध्ये जे सुक्या नारळाची पावडर मिळते म्हणजे बुरा, तो घेतला आहे पाव किलो. तो व्यवस्थित या पद्धतीने लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही इथे खोबरं आपलं खिसून घेऊ शकता. त्यानंतर इथे एक चम्मच तूप घ्यायचं आहे परत आणि पन्नास ग्रॅम इथे मनुका घेतला आहे. तर हा मनुकासुद्धा एक ते दोन मिनिटासाठी मस्त असा भाजून घ्यायचा आहे. तर इथे मस्त असा मनुका आपला भाजला गेला आहे, तर काढून घेऊया. तर इथे दोन दिवस आधी आपण मेथीची पावडर तुपामध्ये भिजत ठेवलेली, तर तुम्ही इथे पाहू शकता मस्त अशी मेथीची पावडर तुपामध्ये भिजली गेली आहे. तर तुम्हाला एकदमच मेथीचे लाडू कमी प्रमाणात कडू हवे असेल तर तुम्ही इथे चार ते पाच दिवस ही मेथीची पावडर तुपामध्ये भिजत ठेवू शकता. पण माझ्याकडे वेळ नाही आहे, तर मी इथे दोन दिवसामध्येच ही पावडर इथे भिजत ठेवली आहे आणि तीसुद्धा एक ते दोन मिनिटासाठी मस्त तुपामध्ये या पद्धतीने परतून घ्यायची आहे. तर इथे मस्त अशी मेथीची पावडरसुद्धा परतून झाली आहे. तर इथे मी काजू मिक्सरमध्ये बारीक करून घेत आहे आणि काजू थंड झाल्यानंतरच इथे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता रवाळ अशी मस्त काजूची पावडर तयार झाली आहे. त्यानंतर इथे अक्रोड मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. तर अक्रोडसुद्धा आपण इथे रवाळ असेच बारीक करून घेतले आहेत. त्यानंतर इथे पिस्ता बारीक करून घ्यायचा आहे. पिस्तासुद्धा आपण इथे एकदम असा रवाळच बारीक करून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता एकदम पण बारीक नाही. त्यानंतर इथे बदामसुद्धा आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. आणि काजू, बदाम, पिस्ता तुम्हाला जर बारीक कट करून घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता, पण मी इथे मिक्सरमध्ये बारीक करून घेतला आहे. त्यानंतर हलीमसुद्धा आपण इथे मिक्सरमध्ये बारीक करून घेतला आहे. त्यानंतर इथे मखाण्यासुद्धा आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतला आहे. त्यानंतर इथे डिंकसुद्धा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे. तर डिंकसुद्धा मस्त अशी बारीक झाली आहे. त्यानंतर इथे मी पन्नास ग्रॅम साखर मिक्सरमध्ये बारीक करून घेतली आहे. त्यानंतर इथे भाजलेलं खोबरं मिक्स करायचं आहे.
त्यानंतर इथे भाजलेली खारीक मिक्स करायचं आहे आणि हे सर्व थंड झाल्यानंतरच इथे मिक्स करायचं आहे. त्यानंतर इथे खसखस मिक्स करायचं आहे. त्यानंतर इथे मेथीची पावडर मिक्स करायची आहे, म्हणजे जी आपण वितळून घेतलेली. त्यानंतर इथे मनुकासुद्धा मी मिक्स करून घेतले आहेत. तर हे सारण व्यवस्थित या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे दोन चम्मच सुंठ घेतली आहे, म्हणजे सुंठ पावडर घेतली आहे, तीसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी दोन चम्मच विलायची पावडर घेतली आहे, तीसुद्धा व्यवस्थित इथे मिक्स करून घ्यायची आहे. तर हे सर्व सारण या पद्धतीने व्यवस्थित इथे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी गूळ वितळून घेत आहे. तर इथे मी अर्धा किलो गूळ घेतला आहे. तर हा गूळ इथे बारीक गॅसवरती वितळून घ्यायचा आहे, पाणी टाकायची अजिबात गरज नाही आहे. त्यानंतर इथे मी दोन ते तीन चम्मच तूप घेतला आहे, म्हणजेच लाडू बांधताना आपल्याला अजिबात प्रॉब्लेम नाही होणार. तर हे बारीक गॅसवरतीच आपण इथे गूळ वितळून घेणार आहोत. तर हे हाताने सर्व सारण या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित मिक्स होतं. तर इथे सर्व सारण व्यवस्थित आपलं मिक्स करून झालं आहे. तर इथे गूळसुद्धा आपलं मस्त वितळलं गेलं आहे. तर लगेच सारणमध्ये गरम गरम गूळ या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे व्यवस्थित सारण गुळाच्या पाकेमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर माझं भांडं जरा छोटं पडत आहे, तर मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. तर इथे मी लाडू बनवायला सुरुवात करत आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम मस्त असा आपला लाडू इथे बनला जात आहे. तर साईजने तुम्हाला लाडू छोटा हवे किंवा मोठा हवे, तुम्ही तुमच्या पद्धतीने इथे बनवू शकता. तर इथे सर्व लाडू आपण याच पद्धतीने बनवून घेतले आहेत. तर इथे सर्व लाडू अडीच किलो असे मी बनवून घेतले आहेत. तर हे लाडू तुम्ही नक्की ट्राय करा आणि लाडू आवडल्यावर नक्की कमेंट करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.